आज मी बनवणार आहे ज्वारीचे पापड. त्यासाठी मी ज्वारी घेतलेली आहे अर्धा किलो. ती स्वच्छ पाण्यानं धुवून तीन दिवस ज्वारीला पाण्यात भिजवायचे आहे, पण सकाळ संध्याकाळ ह्याचं पाणी चेंज करायचं आहे. तीन दिवस भिजवलेले आहे मी. आता आता ह्याला सुकवायला घेत आहे ज्वारी चौथ्या दिवशी. अशा प्रकारे ज्वारी मी घरामध्येच दोन तास सुकवून घेत आहे. दोन तास आता झाल्यानंतर याला मी मिक्सरमधून काढून घेणार आहे. हे बघा, आता मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. आता चाळणीनं बारीक चाळून घ्यायचं आहे. अशा हे पीठ अलग आणि हे कोंडा आहे साईडला केलेला आहे मी. याच पिठाला मी आता पाण्यामध्ये भिजवून घेणार आहे एक रात्रसाठी. अशा प्रकारे आपल्याला पीठ आहे. आता याचं पाणी गाळून घ्यायचं आहे, असं काढून घ्यायचं आहे पाणी. जोपर्यंत पीठ येत नाही तोपर्यंत पाणी असंच काढून घ्यायचं. आता पीठ यायला लागले, त्याच्यामुळे पाणी बस करायचं, बंद करायचं. आता हे पीठ आपलं भिजवलेलं पीठ आहे ते वाटीनं मोजून घ्यायचं आहे. एक एक वाटी झालेलं आहे हे. एक वाटी आणि हे थोडंसं झालेलं आहे वाटीत. गॅसवरती मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आता हे पाणी मी जास्त ठेवलेलं आहे, त्यातलं अर्ध पाणी काढून घ्यायचं आहे. एवढं पाणी ठेवलेलं आहे, त्यामध्ये आता हे पीठ थोडं थोडं करून सोडून घ्यायचं आहे, हलवत हलवत. गाठ्या वगैरे होऊ द्यायचं नाहीये. पाणी लागलं तसं नंतर आपणाला सोडायचं आहे. आणखीन असं थोडं थोडं पाणी सोडून घ्यायचं आहे. परत पाणी सोडून घ्यायचं आहे. गरम पाणी मी काढलेलं साईडला, ते सोडून घेत आहे.
कमी गॅसवरती दहा मिनिट शिजवून घ्यायचं आहे. जेवढं जास्त व्यवस्थित पीठ शिजलं तेवढे पापड चांगले होतात. आहेत त्यामध्ये आता अर्धा चमच नमक टाकायचं आहे, एक चमच खार पापड टाकायचा आहे, एक चमच तीळ टाकायचा आहे. आणखीन ह्याला पाच मिनिट शिजवून घ्यायचं आहे. आता शिजलेला आहे, मी गॅस बंद करत आहे. त्याला कमीत कमी दहा ते वीस मिनिट लागलेले आहेत शिजवायला, तेव्हा परफेक्ट बनलेलं आहे. आता आपलं जरा थोडंसं थंड होऊ द्यायचं, मग घालायचं. पापड घालून घेत आहे. पीठ मी असं वाटीमध्ये थोडंसं काढून आणलेलं आहे, असं पळीनं टाकून असं करून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे सगळे आपणाला बनवून घ्यायचे आहेत. प्रकारे पापड घालून घेतलेले आहे. त्याला आता उन्हाला एक किंवा दोन दिवस सुकवून घ्यायचा आहे. पापड सुकल्यानंतर असे झालेले आहेत, कुठं चिरलेले नाहीत, काही नाही, एकदम मस्त झालेले आहेत बघा पापड. एक कोंडा उरलेला होता, ते कोंड्याचे पण हे मी पापड बनवलेले आहे. ही पण कसे मस्त झालेले आहेत, कुठं चिरलेले वगैरे काहीच नाहीत, एकदम पातळ पातळ मस्त निघालेले आहेत. आता तुम्हाला मी तळून दाखवते पापड फ्राय करत आहे. हे बघा किती पांढरे शुभ्र झालेले आहेत ज्वारीचे पापड. फ्राय केल्यानंतर बघा तिप्पट झालेले आहेत. प्रकारे आणखीन थोडेसे मी पापड फ्राय करून घेत आहे. हे बघा अशा प्रकारे माझे पापड बनलेले आहेत. एक तुम्हाला मी पापड तोडून दाखवते. किती कुरकुरीत झालेले आहेत, खायला पण खूप चविष्ट आहेत. आवडले असेल तर एक वेळेस नक्कीच करून पहा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.